हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज तुमच्यासाठी घेऊन आलेली मी महत्वाची अपडेट. ती अपडेट अशी आहे की अंतिम निकाल, जे शिक्षक भरतीचा जो अंतिम निकाल आहे तो नंतर येणार का, याबद्दल खूप विद्यार्थी कन्फ्यूज झालेले आहेत. नेमकं एक्झॅक्ट काय त्यांना माहित नाहीये. सो नक्कीच आपण याबद्दल आज पाहणार आहोत. तुमची संपूर्ण जे तुमच्या मनामध्ये जे संशय आहे, तो डाऊट आहे, ती क्वेरी मी आज तुमची क्लिअर करणार आहे. सो आपलं Teachers Factory या चॅनलला तुम्हाला आधी नक्की सबस्क्राईब करायचे, जेणेकरून कोणतीही जर अपडेट आली तर ती अपडेट तुमच्याकडून वगळली गेली नाही पाहिजे. ठीक आहे, सगळी अपडेट तुम्हाला ठेवायची आहे आणि तुम्हाला स्वतःला जर अपडेट ठेवायचं असेल शिक्षक पात्रतेबद्दल, शिक्षक भरतीबद्दल, तर नक्कीच तुम्हाला आपलं Teachers Factory या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ठीक आहे, आणि नक्कीच आपली टेटची बॅच सुद्धा आहे. बॅच मध्ये जॉईन करायचं असेल तर हा नंबर आहे 8010457760. बॅच मध्ये नक्की तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे, कारण की तुम्ही आता बघत असाल की टेटच्या रिलेटेड, शिक्षक भरतीच्या रिलेटेड धडाधड अपडेट येत आहे आणि याची एक्झाम 101% होणारच. ठीक आहे, सो त्यामुळे तुम्हाला या नंबरवर कॉल करून नक्कीच ऍडमिशन घ्यायचं आहे. आपल्या बॅच मध्ये तुमचे संपूर्ण विषय, संपूर्ण सिलेबस क्लिअर केलं जाणार, सगळं कव्हर केलं जाणार. ठीक आहे, सो नेमकी माहिती काय, त्या माहितीकडे आपण आता डायरेक्ट वळणार आहोत. बघा, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी, जे 10 नोव्हेंबरला जी एक्झाम घेण्यात आली होती TET ची, त्याचा पेपर 1 इयत्ता पहिली ते इयत्ता 5वी, पेपर 2 6वी ते 8वीचा अंतिम निकाल परिषदेच्या ही जी वेबसाईट दिलेली आहे mahatet.in या संकेतस्थळावर तुम्हाला 31 जानेवारी 2025 रोजी जाहीर करण्यात आला होता. ठीक आहे, 31 जानेवारी, आता ऑब्व्हियसली फेब्रुवारी आहे, तुम्ही ते पाहिलंच असेल त्या साईटवर जाऊन. ठीक आहे, सो सदर अंतिम निकालावर 6 फेब्रुवारी 2025 पासून गुण पडताळणी व आक्षेप मार्गवित होते. ठीक आहे, सो 6 फेब्रुवारी पासून, आजची तारीख काय, I think आजची 10 तारीख आहे ना, राईट ना, 10 तारीख आहे. हा, 6 तारखेपासून तुमचं सुरू झालेलं आहे. जर तुम्हाला कोणत्या प्रश्नावर या गुण याच्यावर गुण पडताळणीवर या कशावर तुम्हाला जर आक्षेप घ्यायचा असेल गुण पडताळणी वगैरे, तर ती साईट तुम्ही 6 तारखेपासून सुरू झालेली आहे, तुम्ही ते करू शकता. ठीक आहे, सो त्यानुसार 10 जानेवारी 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या अंतिम उत्तर सूची 10 जानेवारीला प्रसिद्ध झाली होती, बरोबर की नाही. तो अंतिम कुठे गेलं, सूचीवर प्राप्त हरकतीनुसार पेपर 2 मधील गणित विज्ञान विद्यार्थ्यांना प्रश्न क्रमांक ए 130, बी 125, सी 150 व डी 145 यात आक्षेप प्राप्त झाल्याने तज्ज्ञांचे अभिप्रायानुसार सदर प्रश्न रद्द करण्यात येऊन अंतिम सुधारित उत्तरसूची जाहीर करण्यात येत आहे. याबाबतही कोणाचा आक्षेप असेल तर दिनांक 10 फेब्रुवारी, ही 10 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 वाजेपर्यंत ही जी साईट दिलेली, हा जो मेल ID दिलेला आहे महा TET 24, ठीक आहे, हा जो मेल ID दिलेला आहे या मेलवर आक्षेप नोंदवितात येईल. सो उपरोक्त कालावधीनंतर प्राप्त आक्षेपांचा विचार केला जाणार नाही. 10 फेब्रुवारी आजची तारीख आहे, 10 फेब्रुवारी 4 वाजेपर्यंत तुमच्याकडे टाइम आहे. आजची तारीख पण I think 10 तारीखच आहे ना, हा म्हणजे आज 4 वाजेपर्यंत तुम्हाला वेळ आहे की तुम्ही काय करण्यात येईल, आज 4 वाजेपर्यंत वेळ आहे की तुम्ही या ईमेलवर आक्षेप नोंदविता येईल. जर तुम्हाला अजूनही काही आक्षेप असेल तर आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तुम्हाला वेळ आहे. ठीक आहे, ही जी गुणपडताळणीवर आक्षेप घेण्यात आले होते 6 फेब्रुवारीला आले होते आणि त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी आक्षेप घेतलेला त्या सर्वांचा विचार हे आणि जे जे प्रश्न होते वगैरे ते सगळं त्याच्यावर अनालाइज करून असं त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की प्रश्न क्रमांक संच ए मधला, संच ए मधला काय त्यांनी सांगितलेलं आहे, संच ए मधला 130वा प्रश्न, ठीक आहे, संच बी मधला 125वा प्रश्न, संच सी मधला 150वा प्रश्न आणि संच डी मधला 145वा प्रश्न. हे जे 4 प्रश्न आहेत या 4 प्रश्नांवर तुम्ही काय करू शकतात, तर हे 4 प्रश्न आहेत हे अभिप्रायानुसार सदर प्रश्न रद्द करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, आणि अंतिम उत्तरसूची जाहीर करण्यात येत आहे. ठीक आहे, सो आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तुमच्याकडे वेळ आहे. अजूनही तुम्हाला काही आक्षेप घ्यायचा असेल कोणता तर ती महा TET 24 हे बघा इथे लिहून देते मी तुम्हाला. ठीक आहे, मेल ID लिहून देत आहे तुम्हाला, जेणेकरून mahatet24msce@gmail.com. ठीक आहे, याच्यावर तुम्ही घेऊ शकता या ईमेलवर. ठीक आहे, संध्याकाळी 4 वाजेपर्यंत आज. ठीक आहे, सो याचा नक्कीच तुम्हाला जर काही घ्यायचं असेल तर फायदा घेऊ शकतात. खूप महत्त्वाची अपडेट आहे जी तुम्हाला मी दिलेली आहे. त्याचबरोबर टेटसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर आपला नंबर आहे हा 8010457760. नक्कीच या नंबरवर कॉल करून तुम्ही काय करू शकतात, ऍडमिशन घेऊ शकतात, तुमच्या कन्सेप्ट अगदी व्यवस्थितपणे क्लिअर करू शकता. ठीक आहे, आणि आपली जी बॅच आहे ही सर्व विषयासहित असणारे लाईव्ह रेकॉर्ड आणि संपूर्ण सिलेबस कव्हर केलं जाणार. आपल्या बॅचमध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचं recorded lecture, test series, e book notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतात. या संपूर्ण माहितीसाठी हा जो नंबर आहे 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही नक्कीच ऍडमिशन घेऊ शकतात. इव्हन तुम्हाला 50% ऑफ सुद्धा ठेवलेला आहे, जेणेकरून या बॅचचा फायदा आणि ही एक्झाम संपूर्ण जे प्राइस एफोर्ड करू शकत नाही, जे गरीब श्रीमंत कोणतेही विद्यार्थी असू दे सगळेजण अफोर्ड करू शकेल, अगदी तेवढी कमीत कमी प्राइस ठेवलेली आहे, जेणेकरून सर्वांच्या हातात स्कोअर कार्ड पॉझिटिव्ह आलं पाहिजे. ठीक आहे, सो नक्कीच त्यासाठी आपली पूर्ण टीम इथे तयार आहे आणि आपली टीम पूर्ण कामाला म्हणजे पूर्ण टीम तुम्हाला अशा प्रकारे तुमच्याकडनं काम करून घेईल की अशा प्रकारे अभ्यास करून घेईल की नक्कीच तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह लागेल.
सो आपली टीममध्ये जे जे टीचर्स आहेत ते आपापल्या सब्जेक्टमध्ये सगळे एक्सपर्ट आहेत, त्यांच्या एक्सपर्टीजने तुम्हाला नक्की मार्गदर्शन करतील. तर नक्कीच त्यासाठी स्वतःचं स्वप्न साकार करायचं असेल तर या नंबरवर कॉल करून बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. आणि स्वतःला अपडेट ठेवायचं असेल, कोणतीही नोटिफिकेशन, कोणतीही अपडेट माहिती तुमच्याकडनं गेली नाही पाहिजे अशी तुमची इच्छा असेल, म्हणजे स्वतःला अपडेट ठेवायचं असेल तर आपलं Teachers Factory या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे, लाईक शेअर जरूर करायचं आहे. ठीक आहे, सो नक्कीच भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत bye, have a great day, thank you so much.